सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आप नैवेद्यासाठी आपण बनवूया गोड पदार्थ. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे साखर, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स आणि खोबरा केस आणि थोडासा रवा. त्यासाठी मी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण दोन चमचे तूप टाकून घेऊया. तूप छान कडकडीत गरम करून घेतले त्यानंतर रवा टाकून घेऊ. रवा छान व्यवस्थित भाजायचा आहे या पद्धतीने, खाली लागू द्यायचा नाही रवा. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण रवा छान भाजून घेणार आहोत. रवा छान भाजला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यात टाकणार आहोत साखर आणि आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, खोबरा किस, वेलची पूड आणि छान एकजीव करून घेऊ. आपला गोडाचा शिरा तयार आहे गुरुपौर्णिमा विशेष. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही. धन्यवाद.